आणि मस्त एरोप्लेन पण चालले आमच्या घराजवळ.
सो आजच्या भागात अमेरिकेत चोरी होते का, किती सेफ आहे आणि इथे आढळणारे वन्य प्राणी.
So one more fact about America मंडळी, तर तुमचं पार्सल वगैरे कुठे हरवलं असेल तर ते तुम्हाला मिळतं, कोणी असं ठेवून घेत नाही अमेरिकेमध्ये. सो आमच्या इथे पण आमचं पार्सल आलं आहे आणि दुसऱ्याकडं कोणाकडे तरी चुकून त्यांच्या पोस्टमध्ये गेलं होतं आणि त्यांनी आमच्या ऑफिसमध्ये इथल्या कॉम्प्लेक्सच्या नेऊन ठेवलं आहे. सो त्यांनी आता मला फोन करून सांगितलं की तुमचं पार्सल आमच्याकडे आहे, सो प्लीज येऊन कलेक्ट करा. आणि आम्ही तिथेच चाललो आहे आता कलेक्ट करायला, पिल्लू आणि मी. पिल्लू पळतोय. <laughs>
सो अमेरिकेमध्ये घराबाहेरसुद्धा पार्सल ठेवून लोकं जातात किंवा कुठेही तुमच्या पोस्टामध्ये जर तुमचं नसेल तर तिथून 10 दिवस 15 दिवस झाले तरी कधीच कोणी उचलून नेत नाही, ते तिथेच राहतं, तुम्हाला ते मिळतं.
सो हे आहे आमच्या सोसायटीचं ऑफिस, तिथेच मी चालली आहे. Come come fast, let's go. <laughs> Swimming pool वगैरे आहे. कम.
सो हे आमच्या कॉम्प्लेक्सचं ऑफिस आहे.
Hi,
मी आधी पण एकदा दाखवलं होतं. त्याच्यात जिम्नॅशियम वगैरे सगळं आहे. पार्टीसाठी इथे एकत्र लोकं जमतात, तो एरिया आहे. स्विमिंग पूल सगळ्यांसाठी इथेच आहे. सो आम्ही आमचं पार्सल कलेक्ट केलं
thank you. Really?
आणि हे आमच्या इथलं स्विमिंग पूल आहे, सगळ्यांसाठी, रेसिडेंटसाठी आहे. बऱ्याचदा इथले लोक घरातनंच अगदी स्विमिंग सूट घालून येतात आणि फिरतात, भिजतात वगैरे आणि घरी पुन्हा स्विमिंग सूटवरच जातात.
हां, मस्त आहे ना? नो नो नो, नंतर नंतर नंतर.
असं बघून आम्हाला लाज वाटते कधी कधी.
Okay, do it.
पण पिल्लूला पण यायचं आहे.
Be careful but okay.
म्हटलं मला तर काय इंटरेस्ट नाही आता, पण पिल्लूला घेऊन परत कधीतरी येईल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आता पावसाळा सुरू आहे.
Alright, इथले स्विमिंग पूल वगैरे आहेत, नंतर कधीतरी येऊ तिथे. सो आमचं पार्सल घेतलंय आम्ही आता आणि चाललोय. पिल्लू, आम्हाला मस्तपैकी बनी दिसली आमच्या जवळच.
आणि घराकडे रिटर्न येतानाच आम्हाला तिथे एक ससा दिसला ऑफिसजवळच खेळताना, तो बघा.
It's there. Come ये पिल्लू.
सो म्हटलं चला ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला आज दाखवतेच की आमच्या इथले कुठले कुठले प्राणी असेच मस्त फिरत असतात सगळीकडे मोकळेपणाने.
हा, ते बनी बघा. Yes, it is just like you, that bunny.
so भरपूरसे म्हणजे 1760 प्रकारच्या पाली किंवा लिझर्ड किंवा सरडे इथे आहेत ॲक्च्युली.
Cutie cutie.
सो कधी एक, कधी दोन, कधी तीन असे ससे, हे रानटी ससे आहेत, ते इथे फिरत असतात मागच्या साईडला, बाल्कनीच्या साईडला माझ्या. ते बघा तिथे खातोय मस्तपैकी, गवत वगैरे खातात ते. आणि हे छोटे मोठे असे बऱ्याच प्रकारचे साप इथे येतात, बॅक साईडला दिसतात, फिरतात. अजून कोणाला चावल्या विल्याचं तिथे रेसिडेंटकडनं कळलं नाही आहे, पण फिरत असतात ते मुक्तपणे इथे फ्रीली एकदम. घराजवळ हे असे बरेच छोटे मोठे तलाव वगैरे आहेत, तर तिथे बदकं वगैरे फ्रीली अगदी सगळीकडे मस्त फिरत असतात खूप छान सकाळ सकाळ. आणि बगळे पण.
नंतर हे कासव, हे वेगळ्या प्रकारचं ब्लॅक टर्टल आहे, इकडे अमेरिकेत दिसतं, सापडतं. ते एकदा आलं होतं घराच्या खाली, खूप मोठं ह्यूज होतं. त्याच्यानंतर एक दिवस असा सुंदरसा हा लाल ऑरेंज कलरचा पक्षी दिसला होता घराच्या मागे बसलेला. सगळीकडे तिकडे छान वेगवेगळे पक्षी वगैरे दिसतात असे. एक दिवस विकेंडला असंच उठल्या उठल्या हे वेगळ्या प्रकारचं कासव दिसलं होतं आणि ते खणत होतं खाली. म्हटलं काय चाललं आहे असं, मी पहिल्यांदाच बघितलं असं खणताना. कासव बिसव काय बघण्याचा प्रकार माझा जास्त काय आधी नव्हता. तर बराच वेळ त्याचं ते खोदणं चालू होतं. सो माझं पण काम आवरता आवरता मध्ये मध्ये बघितलं तर ते अंडी टाकत होतं तिथे आणि मस्त त्याच्यावर पुन्हा माती सारवून ठेवत होतं. सो पुन्हा मी बघितलं, म्हटलं चेक केलं नक्की हे त्यांनी अंडच टाकलं आहे की काय माहीत नाही. तर पुन्हा बघितलं तर त्यांनी हो खरंच अंडे घातली होती त्याच्यामध्ये आणि त्याच्यावर माती सरकवून ते ठेवत होतं. परत त्यांनी अंडं घातलं, परत माती सरकवून ठेवली, असं बराच वेळ त्याचं चाललं होतं. आणि मग त्याचं काम झालं की परत व्यवस्थित माती त्याच्यावर सरकवून व्यवस्थित अगदी करून कोणाला कळणार नाही असं निघून पण गेलं ते. तसंच अमेरिकेत सगळीकडे ह्या अशा खारुताई तर सगळीकडे फिरत असतात, भरपूर असतात, खूपच आहेत इकडे सगळीकडे. आणि हे ग्रीन इग्वाना हे तर माझ्याकडे घराजवळ पडीक असतात, हे तर माझ्या भिंतीवर बऱ्याचदा दिसतात. हे दोन्ही सरडे का काय हे प्रकार माहीत नाही. आणि ह्या फोटोमध्ये जितक्या पण हे दिसत आहेत ना, ह्या सगळ्या माझ्या घराच्या आसपास किंवा फ्लोरिडामध्ये इकडे अमेरिकेमध्ये बऱ्याचशा घरांच्या आसपास खाली झाडाझुडपांमध्ये सगळीकडे मी फिरताना बघितलं. आणि लोकं ते नॉर्मली घेतात, त्यांना काही वाटत नाही ह्याच्याबद्दल.
दुपारचे 3, 3:30 झालेत आणि आमच्याकडचा पाऊस बघा, भयंकर पाऊस पडतो आणि गडगडाट होतोय सगळीकडे.
सो इकडे फ्लोरिडामध्ये ना पावसाचं प्रमाण, जसं अपस्टेट न्यूयॉर्कला राहताना स्नो पडायचा, भयंकर स्नो असायचा, तसं इकडे भयंकर पाऊस पडतो आणि कधी कधी दोन दोन दिवस लाईट जातात.
दुसऱ्या साईडला पण दाखवते घराच्या. खूप जास्त विजा वगैरे कडकडतायत आज. कधी कधी भीती वाटते ॲक्च्युली मला.
त्याच्यामुळे लोकं म्हणतात इकडे तुम्ही खाण्याचे सुके पदार्थ वगैरे शक्य असेल ते स्टोअर करून ठेवा पावसाळ्यामध्ये, कारण लाईट गेले तर काहीच ऑप्शन नसतो. जेवण, गॅस वगैरे पण इलेक्ट्रिसिटीवरच जेवणचंच आमची शेगडी चालू असते, त्याच्यामुळे सगळे वांदे होतात. सो आम्ही बऱ्याचदा ड्राय जेवढं होईल शक्य तेवढं फ्रूट्स किंवा काय असं स्टोअर करून ठेवायचा प्रयत्न करतो. तो हे आहेत अमेरिकेचे वेगवेगळे रंग ढंग सगळंच. <laughs> सो तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला मला सांगा नक्कीच.
माझ्या किचनमध्ये.
आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you.